नमस्कार. स्वादिष्ट स्वयंपाक करतांना उत्कृष्ट गृहिणींना 21 किचन टिप्स. नंबर 1, पावसाळ्याच्या दिवसात गव्हाच्या पिठामध्ये सुद्धा किडे पडतात. यासाठी पिठामध्ये तेजपान डब्याच्या तळाशी किंवा पीठ भरताना टाकावेत. नंबर 2, तूप घरी कडवताना त्यात चिमूटभर मीठ टाकल्यास तूप छान कणीदार शुभ्र होते. नंबर 3, साबुदाणा खिचडी टेस्टी आणि मस्त मोकळी होण्यासाठी साबुदाणा स्वच्छ धुवून पेरूभर पाणी घालावे आणि हिरवी मिरची, जिरे ठेचून घालावे. त्याचबरोबर चिमूटभर मीठ टाका. नंबर 4, आप्पे आप्पे पात्राला न चिकटण्यासाठी एक अंडे फोडून घातल्यास आप्पे चिकटत नाही, उलट टम्म फुगतात. नंबर 5, महत्त्वाच्या कोणत्याही कागदपत्रावर, कपड्यावर चुकून तेलाचे डाग पडले असतील तर खाण्याचा सोडा त्या जागेवर कोरडा चोळावे. नंतर कागदपत्रे किंवा कपडा उन्हात सुकवावे, तेल उडून जाईल. नंबर 6, मार्केटपेक्षाही स्वादिष्ट शेंगा चटणी बनवण्यासाठी शेंगदाणे भाजून त्यावरील साल काढून नंतर 1 चम्मच तेलात पुन्हा थोडेफार भाजून मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यावे. लसूण, जिरे, चवीपुरते तिखट, मीठ आणि आवडत असल्यास चाट मसाला घालून जाडसर भरड असे मिक्सरवर फिरवावे. क्रंची चविष्ट चटणी तयार होईल आणि ही चटणी 1 महिना राहिली तरीही खराब होत नाही. नंबर 7, फ्रीजमध्ये आलं ठेवूनही बऱ्याचदा खराब होते. अशा वेळी बाजारातून आणल्यावर ते स्वच्छ धुवून उन्हात ठेवून नंतर हवाबंद डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवावे. नंबर 8, मिसळीचा रस्सा किंवा आमटीवर तवंग तर्री येण्यासाठी गरम पाणी वापरावे आणि अर्धा टीस्पून साखर घातल्यास रश्श्याला तर्री तवंग येतो. नंबर 9, बाजारातून कच्ची फळे आली असेल तर फळासोबत केळी न्यूजपेपरमध्ये गुंडाळून ठेवल्यास फळे लवकर पिकतात. नंबर 10, शेंगदाणे भाजल्यावर साल न काढता वापरले तर त्यामध्ये अँटीऑक्सिडंट असल्याने हृदयासाठी खूप फायदेशीर आहे. नंबर 11, इडली स्पंजी आणि हलक्या होण्यासाठी मुरमुरे मिक्सरला वाटून मिश्रणात मिक्स करावे. नंबर 12, दूध फ्रीजमध्ये ठेवले तरीही खराब होत असल्यास उकळताना दुधामध्ये थोडीशी साखर घालावी, दूध खराब होणार नाही. नंबर 13, पोह्यांचा चिवडा बनवताना पोहे तळण्यासाठी खोलगट बारीक ताराचा जाळी असलेला झारा घेऊन त्यामध्येच पोहे घालून तेलात बुडवून तळावेत, यामुळे पोहे जळणार नाही. नंबर 14, कडधान्य किंवा पुलाव बिर्याणी बनवत असाल तर पुदिन्याची पाने अवश्य पदार्थात घालावी, त्यामुळे पदार्थ लवकर पचन होतो. नंबर 15, या दिवसात मसाले खराब होऊ नये यासाठी मसाले ठेवताना तळाशी हिंगाची पुरचुंडी किंवा खडे ठेवावेत. नंबर 16, पावसाळ्याच्या दिवसात चिलटे माशा घरात येतात. त्यासाठी लोखंडाच्या तुकड्यावर किंवा पळीवर कापूरवडी जाळल्यास चिलटे माशा नाहीशा होतात. नंबर 17, मोदक तळताना मंद आचेवर तळल्यास आतून मोदक कच्चे राहत नाही. नंबर 18, स्वयंपाक करत असताना सुरुवातीलाच एका पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवावे. भाज्याची ग्रेव्ही तसेच खिचडी किंवा पुलाव बनवताना गरम पाणी वापरल्यास पदार्थ लवकर शिजून येतो आणि पदार्थाला वेळ कमी लागतो. नंबर 19, उकडलेले अंड्याचे पाणी फेकून न देता कुंडीतील झाडांना द्यावे. झाडासाठी हे पाणी पोषक आहे. नंबर 20, घरी चष्मे असतील तर सतत वापरल्याने खराब लवकर होतो. पाण्याने स्वच्छ केल्याने कोटिंग, कलर, स्क्रॅचेस पडू शकतात. यासाठी चष्मा फ्रीझरमध्ये ठेवून नंतर चष्मा बॉक्समधील कापड घेऊन पुसल्यास चष्मा नवीन असल्यासारखा स्वच्छ होतो. नंबर 21, या दिवसात केस गळती असल्यास लोखंडी कढईमध्ये खोबऱ्याचे तेल टाकून 2 टीस्पून मेथीदाणा आणि 2 टीस्पून कलोंजी म्हणजेच कांद्याचे बी आणि ड्राय असलेले आवळ्याचे तुकडे घालावेत. त्यातच कढीपत्त्याची पाने आणि 2 कांद्याची काप करून तसेच जास्वंदाचे फुले घालावी. हे होममेड तेल उकळी आल्यानंतर थंड करून रात्री केसांना मालिश करत लावून घ्यावे. सकाळी केस स्वच्छ धुवून टाकावे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनापासून खूप खूप आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.